भूषण शिवतरे पैलवान आखाड्यात या.
आणि
माईक सिस्टीम वाले जरा आवाज वाढवा, आवाज वाढवा, आवाज वाढवा, आवाज वाढवा, आवाज वाढवा,
हॅलो, हॅलो, वायरलेसचा पण वाढवा की जरा.
आवाज वाढवा वायरच्या माईकचा.
वायरवाला माईक जरा बंद करतो.
हो
श्री अस्वन यांच्याकडून जो विजय होईल त्याला पंचवीस हजार रुपये. जरा सगळे खाली बसा, थांबा जरा एक मिनिट बांधळे सर.
हो
आणि खऱ्या अर्थानं हे कुस्ती मैदान जोडण्यामध्ये युवा महाराष्ट्र केसरी पहलवान किशोर नकाते, पहलवान अक्षय गरुड, अजय भाऊ लांडगे, कमलेशजी वाघेरे, संदीप भाऊ कापसे या सर्वांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. तिथून जाऊन घ्यायचंय, ते पहिल्यांदा देते आणि देते जरा दम काढ, दम काढ जरा. आणि कुस्तीला प्रारंभ. खऱ्या अर्थानं भूषण शिवतरे, एकाजी कंका यांची भूमिका साकारणारे पैलवान भूषण शिवतरे आखाड्यात या. शबास. अनिल शेठ अस्वानीचे पंचवीस हजार रुपये त्या कुस्तीवरती. आणि खऱ्या अर्थानं या पिंपरी चिंचवड कुस्ती शहराला कुस्तीचं वैभव प्राप्त करून देणारे हनुमंत भाऊ गावडे सगळ्यांना मार्गदर्शन करत असतात, त्यांचं या मैदानाच्या माध्यमातून मनापासून कौतुक आणि धन्यवाद आहे. एक काटा लढत लागलेली आहे ज्या सबंध महाराष्ट्र नव्हे भारत आपल्या दमाखसानं गाजवला असा सिकंदर शेख गंगावेस तालमीचा बलवान, विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा आणि बंटी कुमार हरियाणाचा पैलवान. आणि खऱ्या अर्थानं हे शिवजयंतीचं औचित्य साधून एक सुंदर सोहळा आज पिंपरी नगरीमध्ये संपन्न होतोय. याचसाठी केला होता अट्टहास. आणि पंच म्हणून संदीप भाऊ कापसे, निवृत्ती काकडे असतात आणि पहिला संदीप वांजळे सर. दमाखसाची कुस्ती लागलेली आहे. मी बघाय सांगितलंय, मैदान जोडण्यामध्ये खऱ्या अर्थाने ह्या मंडळींचं मोठं योगदान आहे. मैदान जोडायचं एवढं सोपं काम नाही. सिकंदर सारख्याची कुस्ती, शिवराज सारख्या पैलवानची कुस्ती घ्यायची असेल तर खूप मोठी मेहनत करावी लागते. संदीप भाऊ कापसे, निवृत्ती काकडे असतात, खंडोबा वाळूज, किशोर नकाते, अजय लांडगे, अक्षय गरुड, कमलेश वाघेरे, पप्पू वाघेरे आणि त्यांना सहकार्य करणारे संदीप भाऊ वाघेरे, बाळप्पा वाघेरे आणि समस्त पिंपरी ग्रामस्थ आणि त्यांना मार्गदर्शन करणारे पैलवान हनुमंत भाऊ गावडे या सर्वांचं मनापासून कौतुक आहे. पैसा कुठे आणि एकाची पट्टा लागला बंटी आणि एका पायावर नाचतोय तो सिकंदर. कुस्ती डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती लागलेली आहे. या कुस्तीवरती रांका ज्वेलर्सच्या वतीनं तीन लाख रुपयांना सोन्यासारख्या पोराच्या कुस्तीवरती सोन्याचा व्यवसाय करणाऱ्या रांका कुटुंबियांना तीन लाख रुपये इनाम दिला.
त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा पुन्हा एकदा.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असणारी मंडळी आहे. शाबास.
बस, आकडी वडण्याचा प्रयत्न आणि सिकंदर कब्जा गेला.
आकडी
सिकंदर शेख संपूर्ण हिंदुस्थान गाजवणारा पैलवान सिकंदर, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान, गंगावेस लागो चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी. अशी कुस्ती लागलेली आहे या मैदानमध्ये. या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती, अखिल पिंपरी शिवजयंती महोत्सव भव्य ठिकाणी सव्वीस मार्च. एक चार हुकमी डाव सिकंदरचा.
एकदा शिवप्रभूंचा जरा जय जयकार करूया सर्वांना. छत्रपती शिवाजी महाराज की. अजून बऱ्याच जणांना हात वरती केले नाही. जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, बोला बजरंग बली की. धन्यवाद.
जबरदस्त मैदान याच साठी केला होता अट्टाहास, याच साठी.
केला होता अट्टाहास.
आणि भूषण शिवतरे आखाड्यात येत आहे. पैलवान भूषण शिवतरे, मामासाहेब मोहोळचा पैलवान आणि येसाजी कंक यांची भूमिका करणारा पैलवान भूषण शिवतरे. पैलवान अभिनय क्षेत्रात आहेत आता. पैलवान कुठेही कमी नाही. आणि एक चाकची पकड घेतोय सिकंदर. सिकंदर एक चाक, त्याचा डाव एक चाक.
शाबास. भले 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 सतरा तारखेला रामनवमी निमित्त नेरेगावला कुस्त्यांचा मैदान सरपंच राजाभाऊ जाधव या ठिकाणी जाहीर करतायत. सतरा तारखेला रामनवमी.